नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं गडभ्रमंतीच्या या नवीन भागात. आज आपण जाणार आहोत Pen तालुक्यातील किल्ले सांकशी या गडावरती. चला तर मग माझ्यासोबत आज किल्ले सांकशीची सफर करूया. किल्ले सांकशी Panvel पासून 20 किलोमीटर तर Pen पासून अवघ्या 11 किलोमीटरवर असणारा हा एक अप्रतिम दुर्ग. कोकणचे शिलाहार राजे किंवा त्या पूर्वीपासून अस्तित्वात असलेला, त्यानंतरच्या अनेक राजवटींचा साक्षीदार असलेला हा गड, ज्यावर असलेल्या अवशेषांवरून ज्याच्या पुरातन असल्याची ओळख पटते असा हा गड. एक भ्रमंती अशाच एका अनोख्या दुर्गाची आपल्या गडभ्रमंतीसोबत. चला तर मग.
ला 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 ला. Ek Unaad Divas, Ek Unaad Divas.
जवळचाच गड असल्यामुळे दुपारी आम्ही आरामात निघालो. आज सोबत संदीप आला होता. त्याच्या बाईकवर आम्ही गडाकडे निघालो. Panvel सोडून पळस्पा फाटा येथून आम्ही गोवा मार्ग पकडला आणि Pen कडे कूच केले. मुंबई गोवा हायवेवर किल्ले कर्नाळा खुणावत होता, पण त्यास पुन्हा केव्हा तरी सांगून खिंडीतून पुढे निघालो आणि खारपाडा मार्गे Pen च्या अलीकडे 3 किलोमीटरवर असलेले तरणखोप गाव गाठले. याच तरणखोप गावातून या गडावर जाण्याचा मार्ग आहे. तरणखोप गावापासून गडाचा पायथा 8 किलोमीटरवर आहे. रस्ता सरळ गडाकडेच घेऊन जातो. वाटेत मुंगोशी गाव लागते. मुंगोशी गाव सोडल्यावर गडाचे दर्शन होते. याच वाटेने गडाला वळसा घालून आपण गडाच्या पायथ्याशी असलेल्या दर्ग्यापाशी येतो. Panvel पासून तरणखोप मुंगोशी मार्गे बदरुद्दीन दर्गा या गडाच्या पायथ्याचे ठिकाण 30 किलोमीटरवर आहे. गडाच्या पायथ्याला आपल्याला एक चौथरा दिसतो. हा चौथरा हिंदू मंदिराचे अवशेष असावे असे वाटते, कारण आजूबाजूला मंदिराचे अवशेष विखुरलेले दिसतात. बाजूला असलेला तलाव व त्यामध्ये असलेली विहीर हे त्या काळी या पायथ्याला वस्ती असल्याची खूण दर्शवतात, पण आज तेथे त्या काळी असलेल्या वस्तीचे कोणतेही अवशेष सापडत नाहीत.
पुढे आलो की आपण एका दर्ग्यापाशी येतो. या दर्ग्यास बदरुद्दीनचा दर्गा म्हणतात. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या बदरुद्दीन दर्ग्यावरून या गडास बदरुद्दीनचा किल्ला किंवा दर्ग्याचा किल्ला असेही म्हणतात. हा दर्गा पाहताना त्याचा पाया हेमाडपंथी मंदिराच्या दगडांचा बनवला आहे. हा बदरुद्दीन सुमारे 875 ते 900 वर्षापूर्वी मक्केहून आपल्या शिष्यांसह येथे आला होता. याच जुन्या दर्ग्यासमोरून एक ठळक पायवाट गडावर गेली आहे. वाटेवर गडाचा बोर्ड लावला असल्यामुळे आपल्याला वाट शोधावी लागत नाही. गडावर चढायला सुरुवात केली की आपला प्रवास झाडीतून सुरू होतो. साधारण 10 ते 15 मिनिटात आपण गडाच्या कातळकड्याला येऊन भिडतो. येथे असलेल्या माचीवर आपल्याला वाड्यांच्या जोत्यांचे अवशेष तसेच पाण्याचे टाके पाहायला मिळते. त्याचबरोबर कातळात खोदलेले पाण्याचे टाकेही दिसते. माझ्यासोबत असलेल्या संदीपची तब्येत अचानक बिघडली म्हणून तो माचीवरच थांबला आणि मी माचीवरून एकटाच गडाकडे निघालो. या माचीवरून गडाच्या कातळकोरीव पायऱ्या सुरू होतात. उद्ध्वस्त अशा पायऱ्यांवरून जरा जपूनच पुढे निघायचे. पायऱ्यांच्या उजवीकडे कातळात खोदलेले एक दात्री नावाचे लेण्यासारखे दोन खांबी पाण्याने भरलेले टाके आहे. या टाक्याकडे जाण्याचा मार्ग अवघड असल्यामुळे जरा जपूनच पार करावा लागतो.
हे टाके पाहून पुन्हा मागे येऊन पुढे काही पायऱ्या चढून वर आल्यावर 3 टाके दिसतात व त्याच्या डाव्या बाजूला 10 फूट खोलीचे मातीने भरलेले जगमाता नावाचे चौथे टाके आहे. या टाक्यांच्या वरील बाजूस असलेल्या देवडीमध्ये वज्राई किंवा जगमातेची मूर्ती आहे. ती मूर्ती ज्याने हा किल्ला बांधला त्या सांकराजाची मुलगी आहे असे मानले जाते. येथून पुढे जाणाऱ्या पायऱ्या नष्ट झाल्यामुळे नुकतीच एक शिडी लावली आहे. हा शिडीचा टप्पा चढून आलो की उजवीकडे गाजीशाह नामक पाचवे टाके असून याच पातळीवर उत्तरेकडे आणखी 2 खांबटाकी आहेत. ही 2 टाकी गोवणी नावाने ओळखली जातात. येथे जाण्यासाठी असलेल्या पायऱ्या नष्ट झाल्यामुळे व मी एकटा असल्यामुळे पुढे न जाता या टाक्यांचे दुरूनच दर्शन घेतले. पण या मार्गाने पुढे गेल्यास आपल्याला अनेक टाकी व गुहा पाहायला मिळतात. या गडाचे भौगोलिक स्थान पाहता सह्याद्रीची एक डोंगररांग जी खंडाळा घाटाच्या अलीकडे माणिकगडाच्या पश्चिमेला पसरलेली आहे, ती रांग उत्तरेकडे पाताळगंगा आणि दक्षिणेला बाळगंगा नद्यांची खोरी विभागते. याच बाळगंगा खोऱ्यात दक्षिणेला सांकशी डोंगररांग आहे. या गडावरून Pen पासून अरबी समुद्रापर्यंतचा प्रदेश तसेच कर्नाळा किल्ला व माणिकगड हे किल्ले दिसतात. ही टाकी पाहून परत मागे येऊन थोडे वर चढलो की आपण गडाच्या माथ्यावर येऊन पोचतो. येथे 2 वाटा फुटतात. आपण प्रथम डावीकडील वाट पकडून गडाच्या माथ्यावरील दुसऱ्या पठारावर पोचतो. येथे पठारावर पाण्याची 5 टाकी कोरलेली असून आजूबाजूला कातळ्यात असंख्य खळगे व चर कोरलेले दिसतात. पावसाचे पाणी वाहत टाक्यांकडे जाण्यासाठी चर कोरलेले असून वाहत जाणाऱ्या पाण्यातील गाळ या खळग्यात साचावा यासाठी ही व्यवस्था. ही टाकी पाहून आपण पुढे आलो की गडाच्या समोरील डोंगर आणि गड यांच्यामध्ये असलेल्या दरीजवळ पोचतो. येथे नीट पाहिले असता गडाची उद्ध्वस्त तटबंदी आपल्याला दिसते. गड आणि त्यासमोरील दरी पाहून पुन्हा मागे वळायचे. येथून गडाच्या पहिल्या पठारावरील दरीत पाण्याचे एक टाके आणि त्याकडे जाण्यासाठी असलेल्या पायऱ्या आपल्याला दिसतात, पण तेथे जाण्याचा मार्ग थोडा कठीण आहे.
काही वेळ या पाण्याच्या टाक्यांजवळ निवांत बसून मी पुन्हा दोन पठारावरील खिंडीत येऊन गडाच्या पहिल्या पठाराकडे निघालो. गडाच्या या पठारावर प्रवेश केल्यावर सर्वप्रथम आपल्याला पाण्याची दोन टाकी दिसतात व त्याच्या बाजूला अजून एक छोटे टाके दिसते. ही टाकी पाहून पुढे काही पायऱ्या चढून आलो की आपण गडाच्या माथ्यावर असलेल्या ढोलकाठीपाशी पोहोचतो. या टेकडीच्या माथ्यावर वाड्याचे, शिबंदीच्या राण्याचे व सदरेची ज्योती तसेच इतर काही अवशेष दिसतात. त्याचबरोबर पाण्याची आणखी टाकीही पाहायला मिळतात. या गडाच्या इतिहासात डोकावताना पूर्वी कधीकाळी हा किल्ला सांक नावाच्या राजाच्या ताब्यात असल्यामुळे त्याच्या नावावरून सांकशी हे नाव पडले असावे. ऐतिहासिक कागदपत्रातून पूर्वी Pen चा उल्लेख तालुका सांगसे, सजा अवचितगड, प्रांत कल्याण असा आढळतो. राजा राणाकंसच्या काळात याच सांकसाई किल्ल्यावरून सांकसे तालुक्याचा राज्यकारभार चालत असे. हा किल्ला राणाकंस या राजाने बांधला. त्याची राजधानी होती हेरंबपूर. हेरंबपूर म्हणजे आजचे हमरापूर. सागरगडाच्या किल्लेदाराने राणाकंसवर हल्ला करून त्याचे राज्य बुडविले. त्यामुळे हा किल्ला सागरगडाच्या किल्लेदाराकडे आला. त्यानंतर 16व्या शतकाच्या पूर्वार्धात हा किल्ला गुजरातचा सुलतान अहमदशाहच्या ताब्यात होता. इसवी सन 1540मध्ये अहमदनगरचा सुलतान बुरहान निजामशाह पहिला याच्या एका तुकडीने हा किल्ला गुजरातच्या शहाकडून जिंकून घेतला. त्यावेळी गुजरातच्या सुलतानाने पोर्तुगीजांची मदत मागितली. पोर्तुगीजांनी हा किल्ला परत घेण्यासाठी 300 सैनिक पाठवले आणि ते पाहून निजामशाही सैन्याने माघार घेतली. पण काही काळानंतर निजामशाही सैन्याने किल्ला घेण्यासाठी पुन्हा चाल केली. त्यामुळे गुजरातच्या सेनापतीने किल्ल्याचा ताबा पोर्तुगीजांकडे सोपवला. वसईचा पोर्तुगीज कप्तान डी मेंझेस याने किल्ल्याच्या रक्षणार्थ सैन्य रवाना केले. पोर्तुगीज आणि निजामशाही सैन्यामध्ये लढाई होऊन निजामशाही सैन्य पराभूत झाले. परंतु निजामशहाशी मैत्री संपादन करण्यासाठी पोर्तुगीज व्हाईसरायने सांकशी आणि कर्नाळा किल्ला 5000 सोन्याचे परदाव म्हणजेच 17,500 रुपये एवढी रक्कम देऊन हे किल्ले खरेदी केले. शिवशाहीत इसवी सन 1670च्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांचा सरदार आबाजी सोनदेव याने हा किल्ला स्वराज्यात दाखल करून घेतला. त्यानंतर तो मराठ्यांकडेच होता. पण इसवी सन 1818मध्ये हा किल्ला ब्रिटिशांकडे आला. त्यानंतरही इसवी सन 1827मध्ये येथील रामोशी व इंग्रजांमध्ये या किल्ल्यावर व किल्ल्याच्या आसपास काही झटापटी झाल्याचा उल्लेखही मिळतो. गड पाहता पाहता सूर्य मावळतीला आला होता आणि सॅम माचीवर माझी वाट पाहत होता, म्हणून मावळतीच्या सूर्याच्या साक्षीने मी या गडाचा निरोप घेतला.